राम राम मंडळी, जय खानदेश. आज आपण आलेलो आहेत प्रवीण भाऊ आणि अनिल भाऊ यांच्या गोट्यावर होड. तर अनिल दादा, urvashi pashu khadya चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
चालेल.
तर आपण urvashi pashu khadya किती वर्षापासून वापरताय?
ज्या दिवसापासून आपला कारखाना चालू झाला त्या दिवसापासून वापरतो.
म्हणजे त्या दिवसापासून आपली फॅक्टरी चालू केली त्या दिवसापासून आज आजपर्यंत.
चालू केली त्या दिवस. हो हो.
तर काय काय रिझल्ट आले अनिल दादा तुम्हाला आपलं पशुखाद्य?
म्हणजे गाई म्हशी दुधावर चांगल्या असतात आणि त्या परत फॅट चांगला असतो, कॅल्शियम लागत नाही, काही नाही राहत.
कॅल्शियम लागत नाही म्हणजे कसं?
म्हणजे कॅल्शियमची बॉटलच नवीन चढवली नाही आम्ही. ज्या दिवसापासून आपलं पशुखाद्य वापरतो त्या दिवसापासून कॅल्शियमची बॉटल चढवली नाही.
हो का? म्हणजे पहिले कॅल्शियम
लागत होतं, म्हणजे दर चार महिन्याला प्रत्येकी ढोर म्हशीला गाईंना लागत होतं.
हो का?
हो.
आता म्हणजे आणि आता किती म्हशी वियालेल्या आहेत तुमची चालू?
आता चालू बावीस म्हशी आलेल्या आहे.
बावीस म्हशींमध्ये किती म्हशींना कॅल्शियम लावलेलं आहे?
लावलंच नाही, जवळजवळ दोन तीन वर्षापासून कॅल्शियम लावलेलं नाही.
या हो का? बघू शकता मित्रांनो, त्यांना एक्सलेंट रिझल्ट आपला पशुखाद्याचा आलेला आहे. आणि त्या त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा डॉक्टरांचा खर्च जो आहे तो पशुखाद्यामुळे कमी झालेला आहे.
वाचतोय.
तर आणि दुसरा दुसरा मस्टडीज काही
नाही नाही, कुठलाच आजार झाला नाही म्हणजे.
आणि असं म्हशी जनल्या तुमच्या एवढ्या म्हशी जनल्या जार बीर काही?
नाही, तो तो प्रॉब्लेमच नाही.
हो का?
हो.
बघू शकता मित्रांनो, ते आदर्श दूध उत्पादक आहेत ते. त्या खूप वर्षापासून, किती वर्षापासून व्यवसाय आहे तुमचा?
जवळजवळ लहानपणापासूनच आहे.
म्हणजे आता किती वर्ष झाले असतील?
तीस चाळीस वर्षापासून.
तीस चाळीस वर्ष मध्ये त्यांना आपलं तीस चाळीस वर्षामध्ये आपलं पशुखाद्य दोन वर्षापासून वापरतायत.
हो.
काय म्हणजे तुम्हाला मन मन सॅटिस्फाय, मनाला चांगलं वाटलं ते?
हो, म्हणजे एकच नंबर रिझल्ट येईल पशुखाद्य.
बघा, बघू शकता मित्रांनो, बाकी नुसते व्हिडिओ बनवता, तर मी सांगतो त्यांचा व्हिडिओ या कारणाने बनवला नाही की आपण ते दोन वर्षापासून आपलं पशुखाद्य एक एक दिवस सुद्धा म्हणजे खाड पडला म्हणजे त्यांचा फोन फोन एवढा किती होता की आमची ऑर्डर पशुखाद्य बंद नको व्हायला पाहिजे.
बरोबर.
तर मित्रांनो, हेच आपण माझा उद्दिष्ट तोच आहे की आपलं पशुखाद्य जे बनवतो मी पूर्ण पूर्ण चांगल्या क्वालिटीचं, सगळे मका असेल, हरभरा असेल, गहू असेल, सगळ्या टोटल मका, ढेप, सरकी सगळ्या चांगल्या क्वालिटीचं मी त्याच्यामध्ये फीडमध्ये ऍड करतो आणि मेडिसिन पण त्याच्यात चांगल्या क्वालिटीची मेडिसिन मी त्याच्यामध्ये ऍड करतो. जर असंच प्रेम तुमचं राहू द्या अनिल दादा, धन्यवाद.
हो.
जय खानदेश.
जय खानदेश.